नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सरळ सेवेच्या जाहिरातींची बरसात या ठिकाणी सुरू झालेली आहे. महाराष्ट्र शासनामार्फत प्रत्येक वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती येत आहेत. आता महानगरपालिकेची जाहिरात आली, त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांच्या जाहिरातसुद्धा आल्या. पहिल्यांदा मुंबई भागातल्या जे काही शासकीय महाविद्यालय आहेत त्यांच्या जाहिरात आल्या, त्यानंतर ससून सर्वोपचार रुग्णालयाची पुण्याची जाहिरात आली आणि त्यानंतर मित्रांनो सांगली आणि मिरज भागामधील असलेल्या 2-3 शासकीय महाविद्यालयाची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. मग या जाहिरातीमध्ये कोणाला संधी आहे, वयोमर्यादा किती आहे, परीक्षेचं स्वरूप कसं आहे आणि कोणती पदे आहेत, कोण पात्र आहेत, याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर आपला जो जवळचा विद्यार्थी ज्याचं शासकीय नोकरी मिळवण्याचं, सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपल्या अशा जवळच्या विद्यार्थी मित्राला ही जाहिरात या ठिकाणी पाठवायची आहे. चला मित्रांनो, यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एक मी जी काय जाहिरात आहे त्याबद्दल एक हे नोटिफिकेशन देतो. जाहिरातीमध्ये कोणती पदे आहेत ते थोडक्यात सांगतो. हे बघा, ही जाहिरात आहे 20/8/2025ला ही प्रसिद्ध झाली आणि यांनी काय सांगितले, शासकीय महाविद्यालय मिरज, शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली व आरोग्य शिक्षण पथक तासगाव या संस्थांमधील गट ड वर्ग 4 संवर्गातील सरळ सेवेतील रिक्त पदे भरण्याबाबत ही जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे. चला मित्रांनो, मग ही जी काय सदरची प्रक्रिया जी आहे ती IBPS या कंपनीमार्फत करण्यात येणार असून अर्ज सादर करण्याबाबतचे अधिकृत संकेतस्थळ www.gmcmiraj.education.in व sangli.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं IBPS ही जी संस्था आहे या संस्थेमार्फत ही पदं भरली जाणार आहेत. तर बघा, आता आपण सगळ्यात महत्त्वाचं बघूया की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज याच्यामध्ये कोणती पदे भरायची आहेत. बघा, शिपाई एक पद आहे, शिपाईचं 6 पदे आहे. त्यानंतर शवविच्छेदन परिचरची 4 पदे आहेत. त्यानंतर शवविच्छेदन कक्ष परिचरची 6 पदे, प्रयोगशाळा परिचरची 5 पदे, प्रयोगशाळा सेवकची 2 पदे, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची 3 पदे, वसतिगृह सेवकची 11 पदे, सुरक्षा रक्षकची 7 पदे, अंधार खोली परिचरची 3 पदे, अशी एकूण 47 पदांची जाहिरात शासकीय महाविद्यालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज याची एकूण 47 पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज यांचीच एक पदे आहेत. बघा, एकूण 80 पदे आहेत. त्याच्यामध्ये पण बघा मित्रांनो, शिपाई, कक्षसेवक, रुग्णसेवक, औषध वितरण सेवक, बाह्य रुग्णसेवक, त्यानंतर अपघात विभाग सेवक, शस्त्रक्रिया परिचर, अंधारखोली परिचर, क्ष किरण परिचारक, त्यानंतर रक्तपेढी, रुग्णपटवाहक, सहाय्यक स्वयंपाकी, सुरक्षारक्षक, पहारेकरी, माळी, धोबी, न्हावी, प्रयोगशाळा परिचारक, व्रण उपचारक आणि स्वयंपाकी अशी एकूण 80 पदांकरता ही पदभरती या महाविद्यालयाची होणार आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरी जी पदभरती आहे पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, सांगलीची एक पदभरती आहे बघा मित्रांनो. आता याच्यामध्ये कक्षसेवक पदाच्या सगळ्यात जास्त 51 जागांसाठी ही पदभरती असणार आहे. पहारेकरीसाठी 13 जागा आहेत, शिपाईसाठी 10 जागा आहेत, त्यानंतर क्ष किरण सेवकच्या 6 जागा आहेत, त्यानंतर स्वयंपाकीच्या 7 जागा आहेत, बाह्य रुग्णसेवकच्या 3 जागा, धोबीच्या 5 जागा, दवाखाना सेवकच्या 3 जागा, त्यानंतर शस्त्रक्रियागार सहाय्यकच्या 4 जागा आहेत, स्वयंपाकी मदतनीस 3 जागा आहेत, शस्त्रक्रियागार सेवक 3 जागा आणि व्रणोपचारकच्या 4 जागा, 4 जागा आहेत. आणि त्यानंतर रक्तपेढी सेवकच्या 3 जागा, वाहन उद्वाहन चालकच्या 3 जागा, माळीच्या 2 जागा, प्रयोगशाळा सेवकच्या 2, नाभिक न्हावी जो असतो आपल्या गावाकडचा त्याच्या 2 जागा आहेत. त्यानंतर मित्रांनो मीटर मिस्त्री कम फिटर कार्पेंटरचे 1 जागा आहे, कार्यशाळा परिचरची 1 जागा, पाणीवालीची 1 जागा आणि शिंपीची 1 जागा. शिंपीची सुद्धा या ठिकाणी भरती होणार आहे, त्याच्याकरता 1 जागा या ठिकाणी. अशा एकूण 128 पदांची पदभरती पद्मविभूषण वसंतदादा पाटील वैद्यकीय महाविद्यालय रुग्ण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली या ठिकाणी ही पदभरती या पदांची होणार आहे. त्यानंतर आरोग्य शिक्षण पथक तासगाव याच्यामध्ये शिपाईची 1, प्रयोगशाळा परिचर 1, दंत परिचर 1, स्वच्छता सेवक 3, स्त्री कक्ष सेविका आया 2 अशा 8 पदांची भरती या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो बघा तुम्हाला ही पदभरती कोणत्या महाविद्यालयात कोणत्या शासकीय रुग्णालयामध्ये होणार आहे आणि कोणत्या पदांची होणार आहे याकरता ही सगळं तुम्हाला दिलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जेवढी काय पदं सांगितलेली आहेत या सर्व पदांकरता वेतन श्रेणी जी आहे ती 15,000 रुपये ते 47,600 रुपये वेतन श्रेणीवरती तुमची ही पदभरती होणार आहे. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याचा जो काय दिनांक आहे बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायला 14 सुरू होणार, 14 सप्टेंबर 2000 सुरू होणार आहे. 14 सप्टेंबर 2025 रोजी तुमचा ऑनलाईन अर्ज स्वीकारला जाणार आहे, चालू होणार आहे. आणि ऑनलाईन पद्धती अंतिम दिनांक आहे तो 4 ऑक्टोबर 2025 रोजी तुमचा अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्यानंतर मित्रांनो बघा परीक्षा शुल्क तुमचं सुद्धा 4 ऑक्टोबर रोजी तुमचं शेवटचं परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक आहे. त्यानंतर आणि ऑनलाईन प्रवेशपत्र वगैरे जे काय डिटेल असेल ती डिटेल तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला कळवलं जाणार आहे. वेबसाईट तुम्हाला सांगितलेली आहे बघा मित्रांनो मग अशी का gmcmiraj.education.in व sangli.government.in या संकेतस्थळावरती तुम्हाला ही डिटेल दिली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, हा काही वेबसाईट आहेत बघा, त्यांची काही सदरील जाहिरात ही रोजगार.महारोजगार अधिकारी सांगली गव्हर्नमेंट, हा त्याचा काही विषय नाही, आपण जाहिरात तुम्हाला देत आहोत. परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं बघा वेबसाईट, महत्त्वाचे वेबसाईट आहेत, तुम्हाला वेळोवेळी या वेबसाईटला जाऊन तुम्हाला भेट द्यायची आहे. www.gmcmiraj.edu.in ही एक वेबसाईट आहे आणि दुसरी वेबसाईट आहे बघा sangli.government.in या संकेतस्थळावरती तुम्हाला सर्व सूचना इतर सगळ्या बाबी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. त्यानंतर मित्रांनो बघा, जी काही परीक्षा आहे ती परीक्षेचं स्वरूप असं आहे बघा, मराठीसाठी 25 प्रश्न विचारले जातील, इंग्रजीसाठी 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25 प्रश्न, बौद्धिक चाचणी 25 प्रश्न, एकूण 100 प्रश्न आणि एक प्रश्न 2 मार्काला असेल, अशी 200 मार्काची परीक्षा या ठिकाणी तुमची होईल. कालावधी असेल तुमचा 2 तास 120 मिनिटे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट जे काय असतात ते बघा, तुमचं नावातील पुरावा योग्य असावा यासाठी तुम्हाला 10वी 10वीचे शैक्षणिक अर्थ असलेलं सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर वयाचा पुराव्यासाठी एखादा तुमचा आधार कार्ड असेल किंवा लायसन असेल ते लागेल. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा 10वी असलेलं सर्टिफिकेट असलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्ही जर आरक्षण घेत असाल तर ज्या प्रवर्गात असेल त्या कास्ट सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर तुम्ही EWS मध्ये असेल तर EWS एक सर्टिफिकेट लागेल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल. त्यानंतर नॉन क्रिमिनल लागेल. त्यानंतर दिव्यांग असल्याचा पुरावा लागेल, जर तुम्ही दिव्यांग असाल तर, माजी सैनिक असाल तर माजी सैनिक असल्याचा पुरावा लागेल. त्यानंतर मित्रांनो खेळाडू असेल तर खेळाडू सर्टिफिकेट लागेल, प्रकल्पग्रस्त असाल तर त्याचं सर्टिफिकेट लागेल, भूकंपग्रस्त असाल तर त्याचंही सर्टिफिकेट लागेल, अंशकालीन असाल तर त्यासाठी सुद्धा त्याचा पुरावा लागेल. तुमच्या नावात जर काय बदल असेल तर SSC जर सर्टिफिकेट असेल त्यात नावात बदल असेल तर त्याचा एक तुम्हाला पुरावा द्यावा लागेल. आणि बघा खुल्या प्रवर्गातील महिला असतील, मागासवर्गीय असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील, खेळाडू असतील, दिव्यांग असतील, माजी सैनिक असतील, अनाथ असतील, भूकंपग्रस्त असतील, अंशकालीन असतील, प्रकल्पग्रस्त असतील, असा कर्मचारी असेल तर तुमचा तो रहिवासी दाखला लागेल, त्याचं सर्टिफिकेट एक लागेल, त्या रहिवासी दाखल्याचा पुरावा लागेल. त्यानंतर तुम्ही भारतीय नागरिक म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे खूप गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. बघा अशी डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागतील. त्यानंतर वयोमर्यादा सांगतो अर्ज करण्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 पर्यंत असलेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो. मागासवर्गीयासाठी 43 पेक्षा जास्त वय नसावं, म्हणजे 43 वय असणारा विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो. अंशकालीन पदवीधारकसाठी 55 वर्षे, माजी सैनिकासाठी 45 वर्षे, खेळाडू उमेदवारांसाठी 43 वर्षे. त्यानंतर मित्रांनो सरसकट दिव्यांगांसाठी वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तासाठी 45 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. त्यानंतर बघा माजी सैनिकांसाठी वयामध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यानंतर 3 वर्षे इतकी सूट या ठिकाणी माजी सैनिक दिव्यांगांसाठी दिलेली आहे. अशी एकूण 45 वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्रांनो बघा सगळ्यात महत्त्वाचं आता या ठिकाणी तुम्हाला या परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल, तुम्हाला अभ्यास जर करायचा असेल तर आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप आहे, त्या ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. फक्त 999 रुपयामध्ये तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आम्ही फक्त हा जो सिलेबस आहे हा सिलेबस त्या बॅचमध्ये डिझाईन करून दिलेला आहे आणि ती बॅच फक्त 999 रुपयामध्ये आहे. इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्या ॲपमध्ये तुम्हाला ती बॅच उपलब्ध असेल. तुम्हाला यश मिळवण्यासाठी आमची इन्फिनिटी अकॅडमी तुम्हाला कायमस्वरूपी सज्ज राहील. चला मित्रांनो, अशा पद्धतीने जाहिरात आहे. 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी मानली जाईल. 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांपर्यंत ही जाहिरात तुम्ही पोहोचवा आणि त्यांचं सरकारी स्वप्न साकार करण्यासाठी आपण हातभार लावा. आम्हीही तत्पर आहोत, आपणही मदत करा. आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी आपली रजा घेतो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र. भेटूया नवीन अपडेटमध्ये.